हॅलो नमस्कार, मी मोनिका Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आणि माझी सगळी काही तयारी झालेली आहे, फक्त पूजा मांडायची आणि देवसुद्धा धुवायची आहे. म्हणजेच आता करते मी, पण आता वेळेचं विचारू नका, वेळ तर भरपूर झाली आहे. तर चला आता पटापट मी पूजा मांडते. तर मी मार्गशीर्षचे गुरुवार कसे करते ते नक्की बघा. तर इथे ना तुम्ही बघू शकता की देवघर जे आहे ते पूर्ण रिकामं रिकामं दिसत आहे. तर मी सगळं काही देवघर जे आहे ते क्लीन केलं होतं आणि देवाचे जे सगळे काही भांडे आहेत आणि देवसुद्धा ते पण स्वच्छ केले होते. जे पितांबरी वगैरे असते त्यांनी छान स्वच्छ केले, त्याच्यामुळे देवघर जे आहे ते खाली खाली दिसत आहे. आणि रिधूसुद्धा झोपायचा होता, त्याच्यामुळे पूजेचा मला प्रश्नच पडला की म्हणजे बसायला एक वेळचं कसं आहे, पूजेला बसलं की मग सलग एक सलग करायला बरं वाटते. त्याच्यामुळे मग मी वाट पाहत होती की रिधूची झोपण्याची वेळ होईल तोपर्यंत सगळं जे काही आहे ते मी काढून ठेवते. तर देवघर पहिले हे करून घेते, देवाची जे मांडणी आहे, जे जिथे जिथे देवाची आहे पायरीनुसार ते सगळं काही ठेवून देते म्हटलं आधी, आणि नंतर मग त्याच्यासमोर आपली पूजा असते. कारण साईडला जर पूजा ठेवली ना तेवढं काही चांगलं वाटत नाही. तर देवासमोरच आपलं जर चौरंग टाकून मांडला आपण पूजा तर ती खूप छान प्रसन्न वाटते, देवाची पण पूजा केल्यासारखी होते. आणि इथे बघू शकता टोपलीमध्ये मी फ ज्या फळं आणि फुलांच्या फांद्या त्या सगळ्या आणल्या. सगळ्यात आधी जागा स्वच्छ केली, त्याच्यावर स्वस्तिक काढला रांगोळीने आणि नंतर चौरंग ठेवला. चौरंगाला आंब्याच्या जे डहाळ्या असते ना पानं, त्याचं तोरणसुद्धा केलं. आणि त्याच्या आधीही सगळ्यात आधी देवपूजासुद्धा करायच्या आधी मी दिवा लावून ठेवलेला होता, पण तो सध्या साईडला आहे, कारण पूजा जी आहे ती प पूर्ण मांडायची आहे त्याच्यामुळे. तर इथे कलशामध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये ना आधी त्याला स्वस्तिक काढायचं, कुंकवाचे पाच ते सात बोटे लावायचे, त्याला हळद कुंकू लावायचं आणि नंतर त्या पाण्यामध्ये जसं मी आता सांगतच आहे म्हणजे दाखवत आहे ते पुस्तकामध्ये सगळं काही दिलेलं आहे, पण तरी पण आपण कुणाचं बघून प्रॅक्टिकली जर बघितलं ना लवकर डोक्यामध्ये जाते. तर इथे मी स्वस्तिक काढत आहे आणि कुंकवाचे बोटंसुद्धा लावत आहे. त्याच्यानंतर त्याला हळदी कुंकूसुद्धा लावलेलं आणि नंतर त्याच्यामध्ये ना पाणी जे आहे पूर्ण भरून घ्यायचं कधी पण, त्याच्यामध्ये थोडंसं अक्षदा टाकायच्या, हळदी कुंकू, एक शिक्का जो आपला कॉईन असतो एक रुपयाचा तो, आणि नंतर सुपारी असं टाकायचं, त्याच्यामध्ये दुर्वासुद्धा टाकायचं, एक फूल टाकायचं आणि नंतर जे आपल्या डहाळ्या असत्या फुलझाडे किंवा फळझाडांच्या त्या पाच प्रकारच्या ठेवायच्या. तर ना थोडासा रिधूचा गोंधळ होता त्याच्यामुळे तिथनं व्हिडिओ घेतला नाही, तर डायरेक्ट तुम्हाला मी माझी पूजा दाखवत आहे. तर हार वगैरे सगळं काही आधीच करून घेतलं होतं, सगळी प तयारी जी आहे ना ते मी आधी करून ठेवली होती, जेणेकरून दहा वेळा उठबस होणार नाही. तर आमच्याकडे ना नैवेद्यामध्ये फळं ठेवतात जेवढे काही प्रकारचे असतील आपल्याला अवेलेबल तेवढे. त्याच्यानंतर ना वाट्यांमध्ये दूध, दही आणि खडीसाखर, खडीसाखरेचं खूप महत्त्व असते आजच्या पूजेला, तर दूध, दही आणि खडीसाखर.
एवढं ठेवलेलं आहे. पण पूजा दाखवायची होती मला, पण नेक्स्ट मार्गशीर्षमध्ये मी नक्की दाखवणार. तर इथे विष्णू भगवानांना म्हणजे श्रीकृष्णांना नक्की ठेवत चला.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा ऐकावे भक्तांनो, श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे, रूपे अनेक आहेत.
तर ना रिधू छान मस्त शांत झोपलेला होता, तर मी माझी पोथी वाचायला घेतली आणि खूप मस्त प्रसन्न वाटते. एकतर आपण देवघराची क्लिनिंग करतो आणि मग सगळं काही चकचक ऑलरेडी झालेलंच होतं. त्याच्यानंतर हा धूप, गौरी पण आम्हाला अवेलेबल झाली. यांनी इथून समोर जे गार्डन आहे तिथून जे रानगौरी असते ना ती उचलून आणलेली होती. मला अचानक आयडिया आली की गौरी जर पेटवली तर त्याचा धूप जो आहे तो छान होईल आणि ते फायनली सक्सेस झालं. खरंच ते जे आहे ना बर्नर असते आपलं गॅसचं, त्याच्यावर मी पेटवलं आणि लगेच मग त्याला त्याच्यावर ऊद टाकला तर तो ना खूप छान प्रसन्न वातावरण केलं त्या धुपाने. जे की आपण विकतचे रेडीमेड धूप आणतो ना तेवढे काही लागत नाही, पण हे जे आहे ना पारंपरिक पद्धतीने आपण जर धूप जाळवला तर त्याचं खूप इफेक्ट आहे, पॉझिटिव्हिटी खूप छान येते. तर इथे मी पोथी वाचत आहे आणि स्मितूसुद्धा आलेला होता, तिकडे दिसत असेल तुम्हाला, तोही ऐकत बसलेला होता. तर या बाजूला येऊन बसल्यानंतर त्याच्यानंतर आम्ही घेतली आरती करायला.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, उर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर.
तर ना अहोंना आज रेस्ट होता, बुधवारी त्यांची ड्युटी होती आणि गुरुवारला रेस्ट होता. परत आज पण त्यांना शुक्रवार आहे तर साप्ताहिक आहेच त्यांची, तर दोन दिवस ते घरीच आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर छान अशी असले की दोघंही सोबत मिळून आम्ही आरती करतो, मुलंही असतात. पण स्मितूचं तिकडे जेवण चालू होतं, अर्धवट त्याचं जेवण होत आलं होतं, कारण वेळ खूप झाला होता, शाळेतून तो आलेला होता आणि रिधू जो आहे तो झोपलेला होता. तर इथे सगळी काही आरती जी आहे ती झालेली होती आणि आरती वगैरे झाल्यावर कापूर सगळा घरभर आम्ही देतो देवाला, जी आरती द्यायची आणि नंतर सगळ्या घरामध्ये आरती फिरवून यायची आणि नंतर मुलांनासुद्धा द्यायचं आणि मग स्वतः वगैरे घ्यायची असं असते. तर ना इथे सांगायचं झालं तर हे जे आहे ना आसन ज्याच्यावर आपण बसून पोथी वाचतो हे कधी पण उचलून ठेवायचं. गुरुवार या दिवशी ना मुख्य दरवाजात एक तरी तुपाचा दिवा लावावा म्हणून मी लावून घेतला होता.
ना आत्ता जस्ट माझी पूजा झाली, भरपूर वेळ झाला आज, पहिला पहिला गुरुवार होता ना त्याच्यामुळे खूप वेळ होते, कारण सगळ्या गोष्टी आपण अरेंज करतो इकडून तिकडून आणि मग जो दुसरा तिसरा आणि उद्यापनाचा एक वेळ जातो, पण दुसरा तिसरा जो मधातला आहे ना तो पटापट होतो. तर इथे स्मितू आणि त्याचे पप्पा जेवण करत आहे आता. <laughs> जेवण करा आणि माझं आहे फास्ट. तर आता मी बनवते माझ्यासाठी.
साबुदाणा भिजत टाकला होता, तर तो बनवते. खूप छान वाटत आहे, एकदम मस्त ना प्रसन्न वाटत आहे. थोडा वेळ झाला पण शांतीत पूजा झाली, कारण रिधूला वगैरे झोपवा, त्याला खाऊ पिऊ घाला, ह्या गोष्टी असतेच. तर छान वाटलं, मस्त पूजा झाली एकदम.
बनवलेला साबुदाणा वगैरे सगळं खाणं पिणं झालं. स्मितू ट्युशनला गेला आणि थोडासा वेळ बाकी होता. आज थोडं झाडून वगैरे लवकर काढायचं होतं, कारण मग स्वयंपाक आणि नैवेद्य वगैरे ठेवावा लागतो त्याच्यामुळे. तर मी लसूण सोलायला घेतला होता खाली वेळामध्ये. नंतर लसूण वगैरे सोलून झाल्यावर झाली होती चहाची वेळ, कारण दिवस ना खरंच खूप छोटा आहे, पटापट दिवस जातो. त्याच्यामुळे ना आपल्याला ही कामं खूप फास्ट करावं लागते आणि असं पूजेचं वगैरे म्हटलं की थोडंसं एक एनर्जी तर असतेच, पण वेळ पटापट निघून जातो. त्याच्यामुळे आज काही रेस्ट वगैरे केला नाही. तर इथे ना चहा ठेवत आहे मी, तर तोपर्यंत विचार केला की भांडे पडलेले आहे, तर भांडे पण मी लावून घेते, कारण एक एक कामं ना आपल्याला केले की बरं पडते. आणि आमच्याकडे मेन प्रॉब्लेम होतो तो म्हणजे नळाचा. जेव्हा स्वयंपाकाच्या वेळेला लागायचं म्हटलं तेव्हाच अलबत नळ येतात, तो वेळ ना पूर्ण अर्धा ते पाऊण तास तिथे जातो. तर इथे चहा वगैरे छान झालेला होता. आणि हिवाळा असो, उन्हाळा असो किंवा पावसाळा, तर सकाळची किंवा संध्याकाळची जे काही सुरुवात होते ना ती जर चहानी झाली तर खूप एनर्जी येते. तर इथे अहो बसलेले होते. स्मितूचं जे काही व्हॉट्सअपवर आलं होतं, आता त्याचं ॲन्युअल फंक्शन आहे, ते मोठ्या मोठ्याने वाचत होते आणि तोपर्यंत चहा त्यांच्यासाठी आलेला होता. आणि मी पण इथे बसून छान मस्त चहाचा आनंद घेतला आणि नंतर मग झाडून वगैरे टाकलं होतं मी.
दे लावून देतो, दे ना लावून देतो ना बाबाला. हम्म. दे दे, बस इथं बस, दे लावून देतो, दे. हम्म. दे ना मावशीला लावून दे, मावशीला. श्रीजा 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 दे इकडं.
फोन लावून देते ना, फोन श्रीजाला लावून देते. हाय मावशी, बोल हाय कर.
हाय कर.
अहो हाय पण समजते, बाय कर आता. अच्छा, बाय ना हाय मधला फरक माहिती आहे.
<laughs> सेमच आहे फक्त.
तर या तुम्ही चहा घ्यायला. स्मितू रिधूचा टाइमपास करत करत आम्ही बसलो आणि थंडी वाढल्यामुळे ना परत आवाजावर परिणाम झाला आहे.
दे.
तर नळ वगैरे आलेले होते, मी प्यायचं पाणी घेतलं आणि बाकीचं जे काही पाणी आहे ना ते अहो भरत आहे. तोपर्यंत मी कुकर लावून घेतलेला होता आणि आता भाजीची तयारी करत आहे, कारण आरतीला उशीर नाही झाला पाहिजे म्हणून मग मी पटापट आवरत होती. आणि खूप व्यवस्थित वाटत होतं मला आज, कारण यांना सुट्टी होती ना, थोडंसं रिलॅक्स वाटते. आणि हे जे आपले एक्स्ट्राचे कामं असते ना, पूजा पाठ म्हटलं तर खूप कामं वाढतो, कामाचा लोड हा येतोच. आणि जर मुलं असेल ना तर तो कामाचा लोड डोकेदुखीमध्ये जातोच. तर जर मुलं नसेल ना छोटे छोटे, जर ते स्वतःहून करत असेल तर या गोष्टीमध्ये पॉझिटिव्हिटी किंवा आपल्याला फुल्ली एनर्जी येते. पण मुलं जर छोटे असेल ना तर ह्या ज्या गोष्टी करायच्या आहे ना त्या नकोशा वाटतात. पण माहिती नाही, जे मार्गशीर्षातले गुरुवार आहे ना ते माझ्याकडून न कळत होतातच. मी मागच्या वर्षी पण नाही करायचा विचार केला होता. रिधू चार महिन्याचा होता तरी पण नाही नाही म्हणता म्हणता मी स्किप नाही केला. प्रेग्नेन्सीतसुद्धा केला, कोणी म्हणते करू नाही येत, पण होतात होतात म्हणजे आपण आपल्या मनामध्ये जर विचार केले ना तर या गोष्टी आपोआप घडतात. आणि मी नेहमी करत आहे, म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासून करत आहे. जेव्हापासून माझी आई आम्हाला शिकवलं की अशी अशी पूजा करावं लागते, ती पोथी अशी वाचावं लागते, तेव्हापासून आम्हाला ना ही सवय आहे. आणि आता मार्गशीर्ष म्हटला आणि जर ह्या गोष्टी नाही केल्या तर काहीतरी अर्धवटपणा वाटतो. म्हणजे नाही केला तर नाहीच, पण स्किप नाहीच केला आहे मी. असं तरी माझ्या लक्षात आहे की मी या ज्या गोष्टी आहे मार्गशीर्षातले गुरुवार हे कधीच स्किप केले नाही. आणि प्रत्येक गृहिणींनी ना जे मराठी आहे, हिंदी आहे, त्या सगळ्यांनी या गोष्टी करायला पाहिजे, कारण याच्यामुळे ना खूप पॉझिटिव्ह वाईब्स आपल्यामध्ये येतात आणि खूप छान छान विचारामध्ये भर पडतो. तर भाजी वगैरे झाली होती, वरण भाताचं कुकर मी आधीच लावलेला होता आणि कढीसाठी पण रेडी केलं होतं. तेव्हाच मी या पालकच्या पेस्टमध्ये बेसन टाकलं आणि आत्ता कणिक टाकली. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ मीठ नेहमी टाकत असते मी याच्यामध्ये, कुणी कुणी नाही टाकत पुरीमध्ये वगैरे मीठ, पण ह्या पालक पुऱ्या आहे त्याच्यामुळे मीठ टाकलं, जिरा, हळद, तिखट टाकलं, ओवा आणि थोडंसं तीळ टाकली. तीळमुळे ना खूप छान असे चटकदार दिसतात पालकच्या पुऱ्या, त्याच्यामुळे छान त्याला भिजवून घेतलं. जी पालकची पेस्ट आहे ना तेवढ्यामध्येच ती कणिक छान भिजून झाली. थोडासा पाण्याचा पुठ्ठा मारावा लागला होता, नाहीतर व्यवस्थित अंदाज जो आहे तो बनला होता माझा. तरी ते छान तेल लावून मी त्याला चुरून घेत आहे आणि थोडा वेळ ठेवते रेस्टमध्ये, जेणेकरून मग त्या छान सॉफ्ट वगैरे होतात आणि लाटायलाही छान वाटते. तोपर्यंत इकडे भाजी जी आहे ती झाली होती. कुकर मी खाली उतरवून ठेवलेला होता आणि भाजीला खूप छान अशी तर्री वगैरे सुटलेली होती. तेलामध्ये ना मुरू दिल्या भाज्या की छान वाटते. आणि कांद्याची टमाटरची पेस्ट वगैरे करून टाकली होती ना, त्याच्यामुळे घट्टसर भाजी दिसत होती आणि पुरीसोबत खायला तशीच भाजी पाहिजे म्हणून मी तशीच ठेवली होती. आणि आता इथे नैवेद्यासाठी बनवत आहे शिरा, तर थोड्याशा प्रमाणात बनवत आहे, कारण गोड जे आहे ना ते एकदम एक दिवस दोन दिवस चांगलं वाटते, मग तिसऱ्या दिवशी ते चांगलं नाही वाटत खायला पण तेवढं, त्याच्यामुळे मग मोजकंच केलं. एका वाटी रव्याचा शिरा बनवला, त्याच्यासोबत हे जे आहे ना खोबरा किस आणि लव विलायची ती कांडून घेतली ते होतपर्यंत. आणि त्याच्यानंतर पाणी वगैरे टाकून त्याला छान झाकून ठेवलं कमी गॅसवर. आणि मी आत्ता घेतलं आहे पुऱ्या बनवायसाठी. तर इथपर्यंत माझा सगळा काही स्वयंपाक न झालेला होता, फक्त शेवटी आहे ना पुऱ्या आणि पापड बाकी होते. पापड फक्त ताटाला सजवण्यापुरतेच केले होते.
बाकी तर पुऱ्या आहे म्हणून तेलकट तेलकट नको म्हटलं, म्हणून इथे मी आता एक सोबत सगळ्या काही लाटून घेत आहे. आणि मग अर्ध्या झाल्या की तेल गरम करायला ठेवते, जेणेकरून तेलही गरम होते आणि पुऱ्यासुद्धा मग एकसोबत पटापट लाटता येते. तर माझ्या सगळ्या काही पुऱ्या लाटून झाल्या आणि आता मी तळायला घेतल्या. तर सुरुवातीच्या एक दोन छान नाही निघाल्या, म्हणजेच तेल थोडंसं व्हायचं होतं, पण जसं जसं तेल गरम होते ना तशा पुऱ्या खूप छान निघतात, खरपूस होतात आणि अशा ना गोल्डन कलरमध्ये आल्या, हिरव्यावर गोल्डन कलर, तर त्या पुऱ्यानं ज्या आहे पालकच्या पुऱ्या त्या खूप छान दिसतात. त्याच्यानंतर इथे बघू शकता सगळं काही ताट जे आहे ते रेडी आहे. कढी बनवली होती, आलू मटर म्हणजेच आलू आणि वाटाण्याची भाजी, पालकपुरी, भात, वरण आणि थोडंसं पापड तळलेला होता ताट सजवण्यासाठी आणि शिरा जो रव्याचा शिरा होता तो. आणि ना यावर्षी माझ्या गळ्याला काय झालं मला समजत नाही आहे. शरीराने बिलकुल ठीक आहे, पण गळा थोडासा ना अप अँड डाऊन चालूच आहे त्या गळ्याचं.
तर ना तुम्ही इकडे बघू शकता की आत्ताच आमची आरती वगैरे झाली, नैवेद्य वगैरे बनवला, आधी स्वयंपाक केला, नैवेद्य ठेवला, आरती वगैरे झाली आणि आता चेंज वगैरे करते, थोडा वेळ थांबते आणि नंतर आम्ही पण जेवण करते. म्हणजे माझा फास्ट आहे उपास, तर तो पण मी आता सोडते, कारण एक टाईमच असते हा वाला, जो एकादशीचा वगैरे असते ना तो दोन टाईम असते. तर इथे आता एवढं सगळं रेडी होऊन आहे आणि पण आपली आरती जी आहे ती आत्ता संपन्न झाली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण उद्याच्या अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.